नर्मदे हर, नर्मदे हर, हर हर महादेव.
नर्मदे हर, नर्मदे हर, हर महादेव, नर्मदे हर.
आपलं नाव सांगा.
पंडित योगेश बलभीमराव चांदोरीकर, खास राहणार लातूर.
हां, लातूरचं आपण.
लातूर.
हां.
आम्ही ओंकारेश्वरवरून परिक्रमा प्रारंभ केली.
अच्छा, तुमची पहिलीच परिक्रमा आहे का?
प्रथमच परिक्रमा आहे.
प्रथम परिक्रमा आहे. बरं, परिक्रमाचा अनुभव काय सांगशील?
परिक्रमेचा अनुभव असा आहे की मनामध्ये अशी उत्कंठा होती की भगवतीच्या तटावरनं जावं आणि तटावरनं सगळ्या गोष्टीचा आनंद प्राप्त करावा, अनेक ऋषीमुनींना भेटावं, काहीतरी रिकाम्या भांड्यामध्ये ज्ञानाचा भर साठावा.
हां. हां. अच्छा. अच्छा अच्छा.
अनेक प्रकारचे ऋषीमुनींनी तपश्चर्या केलेली भूमी आहे, तर त्या भूमीमध्ये काहीतरी आपल्याला एक जीवनाला नवीन चालना देण्यासारखी शक्ती मिळेल किंवा कोणाला तरी अनुभव देण्यासारखी एखादी शक्ती प्राप्त होईल.
हां. हां. हां.
अशा अनेक आशेनं निघालेला एक सर्वसामान्य व्यक्ती, अनेक लोकांनी ऋषीमुनींनी प्रार्थना करून ज्या रेवाची परिक्रमा केली, तर आपण पण एक तिचं एक लेकरू होऊन परिक्रमा करूया.
हां हां. हां.
आपलं पण काहीतरी देणं लागतं, परमात्म्याचं चिंतन करणं लागतं.
हां हां. हां.
तर नामस्मरण करत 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 आमची परिक्रमा ही अतिशय आनंददायी सुरुवात झाली.
अच्छा अच्छा. मग तुम्ही ओंकारेश्वरनं सुरुवात केली काय?
हां,
आणि किती तारखेला केली?
ओंकारेश्वरनं गुरुपुष्यामृत एकवीस तारखेला आम्ही प्रारंभ केली.
अच्छा, गुरुवार होता त्या दिवशी.
सकाळी साधारणतः सात वाजता गुरुवारी दत्तप्रभूंचं नामस्मरण केलं, गुरुचं स्मरण केलं आणि उमामहेश्वराचं स्मरण पूजन वगैरे करून सकाळी सकाळी प्रारंभ पाच वाजता ह्या सगळ्या गोष्टी उरकून संकल्प सोडला आणि दंड हातात घेतला, कमंडलू घेतलं आणि नर्मदे हर अशा आनंदमय वातावरणामध्ये सात वाजता आमचं प्रस्थान झालं.
हं. हां. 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 बरं, तुम्हाला काय काय अनुभव आला आणि कुठले कोणते ऋषी भेटले, कुठले कुठले तीर्थ भेटले?
असं ऋषींचं नाव म्हणण्यापेक्षा जे काही महंत महंत वगैरे महंत वगैरे जे आम्हाला काही असे अवलौकिक काही महंत असे भेटले की मला एक खूप मोठा प्रश्न होता माझ्या मनामध्ये.
महात्मा भेटले असतील. हां. हं. हं.
ज्यावेळेस त्या श्लोकाची सुरुवात झाली, ससिंधू बिंदू सुस्खलत तरंग भंग रंजिता, तर सिंधू नदीचा उल्लेख ह्याच्यामध्ये आहे अशा मनामध्ये संकल्पना होत्या.
हं. हं. हं.
तर सिंधू नदी तर आपल्या भारतामध्ये नाही आहे, ते भारताच्या कुठंतरी परप्रांतीय देशामध्ये गेलेली आहे.
हं. हां.
तर त्यामुळं मनामध्ये असा विचार होता की सिंधू नदी कधी मिळते आणि सिंधूचं नर्मदामध्ये कसं समावेश होतो असा विचार होता.
हां. अच्छा, हां.
का तर हजारो नद्या ह्या श्लोकामुळं आणि हजारो नद्या ह्या नर्मदेला भेटायला येतात आणि आपल्या शरीराचं जे ओझं आहे ते ओझं कर कमी करण्यासाठी जातात, परत तेजोमय होऊन परत प्रवाहित होतात, असा एक अनेकांनी सांगितलेला अनुभव होता.
त्या श्लोकामुळं. हां हां, ते तर खरं आहे. हं.
तर ती पण सिंधू नदी ह्याच्यात येते का? तर मग एक महंत भेटले, मग त्यांना मी एक माझा छोटासा प्रश्न आहे असं मी त्यांना म्हणल्यानंतर ससिंधू बिंदू याचं त्यांनी अतिशय निरूपण इतकं सुंदर आणि छोट्याशा वाक्यामध्ये केलं. सिंधू म्हणजे समुद्र आहे आणि बिंदू म्हणजे नदी आहे आणि तो बिंदू तुमच्या तो बिंदू तुमच्या कमंडलूमध्ये आणि तुमच्या छोटी जी बॉटल तुम्ही पूजा करून घेतलेली आहे त्याच्यामध्येच तो बिंदू आहे, म्हणून ती सोबत आहे.
हं. हं. अच्छा. अच्छा. हां.
त्याच्यामुळं तुम्हाला त्या सिंधूचा विचार नाही करायचा आणि ते सिंधू आणि बिंदू एकत्र होतात आणि तीच परिक्रमेची आपली खरी अनुभूती आहे.
हां, हां. खरे. अनुभूती आहे.
अशी सुरुवात झाली आमची.
बरं, बरं. आणखी काय?
असे अनेक प्रकारचे अनुभव आहेत, म्हणजे आनंद खूप आहे.
हं.
बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की तटव नाही आहे किंवा आपल्याला रोडनी चालावं लागतं.
हं. हां.
तसंच माझ्यासुद्धा मनामध्ये विचार आला की बाबा आपल्याकडे सगळी सुव्यवस्था असून सुद्धा आपण तटबंदी सोडून चलतोय.
हो.
पण त्याचंसुद्धा असं मंथन होत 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 गेल्यानंतर एक महात्मा भेटले. हे सगळे थोडंसं पुढे आमचे परिक्रमावासी पुढे गेलेले होते आणि आम्हाला एक परिक्रमावासी सांगितले की आपल्याला जर काही स्वतःचा अनुभव घ्यायचा असेल तर आपल्या दोघांमध्ये एक दहा फुटाचा अंतर ठेवावा, स्वतंत्र राहावा आणि नामस्मरण करावं, असं एक जणांनी सांगितलं.
हं. अच्छा. का बरं? हां, हां.
मग ते शक्यतो आमचं सकाळी सुरुवात झाली की बारा वाजेपर्यंत आमचं नामस्मरण, गुरुचं स्मरण, जे काही आहे भगवंताचं नामस्मरण करत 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 आम्ही चलतो, कोणी कोणाशी संवाद न करता. मग ते संध्याकाळी चार वाजता असं डोक्यामध्ये चाललं होतं की आपण तट सोडून रोडनं चाललो आहे. तर एक साधू भेटले, क्या बेटा क्या चल रहा है, तुम्हारे दिल में क्या चल रहा है, असं म्हणून त्यांनी प्रश्न केला. मला असं असं डोक्यामध्ये माझा विचार होता. तर त्यांनी तोच प्रश्न आणि त्याचंच उत्तर अतिशय माफक स्वरूपामध्ये आणि अतिशय सुंदर स्वरूपामध्ये दिलं की म्हणजे नदी तट पर चलो
हं. हं.
या आप रोड पर चलो या गांव में चलो, भगवती आपके साथ है, इसलिए आप तट पर ही चल रही है, ऐसा मन में भाव रखो.
हं. हं.
और जो मिलता है तीर्थ, जल कोई पिलाए तो वो तीर्थ समझ कर पियो, चाय दिए तो अमृत समझ कर पियो, और जो प्रसाद मिलता है वो भगवती का आशीर्वाद बोल के उसको खाओ. उसके अंदर क्या है, कैसा बनाया है, किस किसने बनाया है, ऐसा मन में भाव मत रखो, वही भगवती का प्रसाद है और यही परिक्रमा है. असं म्हणल्याच्या नंतर एक दहा मिनिटाच्या नंतर मला ते दिसेनासे झाले.
हं.
मला मी बऱ्याच वेळाला इकडं तिकडं पाहिलं पण कुठं मला दिसलेच नाही.
दिसलेच नाही.
एक अनुभव एक म्हणजे मनाला एक आल्हाददायक.
अनुभव आहे.
मग त्या दिवशीपासून असं म्हणलं की नाही, आता कुठला का मार्ग राहिला. मग आमच्या भगवत भगवतीच्या कृपा आम्ही भटकत होतो, ह्या रस्त्याने जायचं का त्या रस्त्याने जायचं, असं भटकत असताना आम्हाला चिंतन व्हायचं की आता काय होईल, कुठं जायचं, असं टेन्शन यायचं.
हं. <chuckles>
मग ते आम्हाला एक अन्नाच्या रूपाने एक आम्हाला एक व्यक्ती अशी भेटली की ते मार्गक्रमण करत असतात पुढं, आणि त्याच्यानंतर हेमंत दादा म्हणून एक भेटले आणि ते वायुपुत्र आहेत आमच्यासाठी.
हां. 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 अच्छा. हां.
असं सर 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 चालतात की अक्षरशः आम्हाला असं वाटतं की हनुमंतच पुढं.
मग ते पुढं हे मागन, मग आम्ही मध्ये.
<chuckles> त्यांचं वय किती आहे?
एक साधारणतः पन्नास पंचावन्नच्या आसपास असं, आणि अण्णाचं साधारणतः साठ ते पासष्टच्या आसपास असतील अण्णा.
अच्छा. हां, हां. हं. मग त्यांची परिक्रमा किती वेळची? कि कि त्यांची पण तिसरी आहे.
त्यांची पण तिसरी आहे, ह्यांची पण तिसरी आहे, आणि तीन आणि तीन सहा, आणि आम्ही मधले सातवे, असं मिळून आम्हाला मैयन असं उत्तम संगम होईल.
अरे वाह! वाह! <laughs>
सप्तऋषीचा संगम झाला म्हणलं यात्रेचा, आणि असा आनंद आला की मग ते आम्ही एक परिवार म्हणून आम्ही करू लागलो.
हां, हां, हां.
पण आमच्यामध्ये कधी बरेच जण म्हणतात वाद होतात, काही त्रास होतो, माणसं विभक्त होतात, असं बऱ्याच जणांचं मत आहे.
हां, हां. म्हण आहे. एक हे दोन ते तीन.
हां, असं सुटतात.
हां.
पण तसा काही मैयानी आम्हाला तसं अजून म्हणजे झालं नाही. आणि आम्ही एकमेकाला अतिशय बांधून चालतो, पण प्रत्येकजण नामस्मरण करतो, पण त्याच्यामुळं कोणाचा काही प्रॉब्लेम होत नाही.
हं.
असं मैयाची कृपा आहे. आता उत्तर तट चालू आहे, दक्षिण तट झालेला आहे, आणि आणखी काही दक्षिण तट राहिलेला आहे, तर चालू आहे. आणि आमच्या मनामध्ये भाव असा आहे, जिथून चाललोत आमच्यासोबत मैया आहे, ते रोड असो, गावभाग असो किंवा हायवे असो, असा कुठलाच डोक्यामध्ये विचार नाही.
हं.
फक्त चलत राहायचं आणि जे मैया दर्शन देईल ते घेत राहायचं, आणि जो प्रसाद मिळेल ते खात राहायचं, आणि नर्मदे हर अशा पद्धतीनं आमची परिक्रमा.
हं. थोडक्यात अ, चाळीस दिवस झाले असतील तुम्हाला.
हां, आरामशीर.
हां, मग चाळीस दिवसात अ, किती किलोमीटर झालं असेल?
तसं की अंदाज मला नाही सांगता येणार, पण मे बी एक साधारणतः एक हजार एक किलोमीटर झाला असावा एक असा अंदाजा अंदाजा बरं का.
हं, हं.
म्हणजे आम्ही काही कॅल्क्युलेशन केलेलं नाही आहे.
हं, हं.
तर परमेश्वराच्या कृपा आशीर्वादानं आत्तापर्यंत चालत असताना आम्हाला कुठल्या गोळीची गरज पडली नाही, कुठल्या औषधाची गरज पडली नाही, किंवा कुठलं काही दुखलं आहे म्हणून आम्हाला बसावं लागलं नाही की असं.
अरे वाह! वाह! अच्छा.
आणि वेळप्रसंगानुसार आम्हाला प्रसाद वगैरे मैयानी ऐश्वर्य उपभोग दिला आम्हाला. प्रत्येक ठिकाणी खूप आनंददायी, प्रत्येक ठिकाणी जे माणसं मिळाले आम्हाला प्रेमळ मिळाले, आम्हाला अन्न वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी खूप छान मिळतात.
नाही, मैया सगळं पुरवतेच.
हां, म्हणजे आई
नुसतं मनात आलं तरी समोर येतच. हे तर खरं आहे.
मातृत्व रूपाने तिनं सगळं आम्हाला पुरवते आणि प्रसाद रूपाने आम्ही खातोय, तिची कृपा आहे.
हां, हां. बस हेच महत्त्वाचं आहे. धन्यवाद आपण मुलाखत दिल्याबद्दल आणि तुमचं पुढचा प्रवास सुखमय, आनंदमय, आरोग्यमय हो.
नर्मदे हर,
परिक्रमा. नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर.